वर्षभरात साजऱ्या होणाऱ्या 4 नवरात्रांपैकी शारदीय नवरात्र महत्त्वाचे आहे. हा उत्सव मा दुर्गाच्या 9 अवतारांसाठी आहे, ज्यांची दररोज पूजा केली जाते. तर आज आपण बघणार आहोत या उत्सवात स्त्रियांनी काय करावे व काय चुकूनही करू नये. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मातला हा एक पवित्र सण असल्याने उपवास करण्यापूर्वी आणि देवी दुर्गेची प्रार्थना करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. त्या आपण इथे सविस्तरपणे जाणून घेऊयात. येथे आम्ही नवरात्रीच्या दरम्यान काय करावे व काय करू नये हे बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला पाहूयात काय करावे. हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ ठेवा. त्यानंतर दुसरे आहे, पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथीला कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस पूजन विधिपूर्वक करावे. त्यानंतर तिसरं आहे, दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा आणि आरती दोन्ही वेळेस करावी. स्त्रियांनी ह्या गोष्टी अवश्य करायच्या आहे. त्यानंतर चौथा आहे, दुर्गा सप्तशतीचे पठण करा. दुर्गादेवीच्या मंत्राचे व स्तोत्राचे पठण करा. जर तुम्ही उपवास करत असाल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. 9 दिवसात चुकूनही करू नका या गोष्टी खूप महत्त्वाचे आहेत आणि हे नियम अवश्य पाळावे. यामुळे देवीचे आशीर्वाद कायम आपल्यावर राहतील. आश्विन महिन्यात शारदीय नवरात्राचा सण साजरा केला जातो. या दरम्यान दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. घरात घटस्थापना केली जाते. अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. 9 दिवसाच्या विशेष पूजनेनंतर दसऱ्याला 10व्या दिवशी दुर्गा देवीचे मूर्तीचे विसर्जन केले जाते. हिंदू धर्मात नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या 9 दिवसांमध्ये शास्त्रामध्ये काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास किंवा नवरात्रात झालेल्या काही चुकांमुळे देवी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीचे व्रत आणि विधिपूर्वक पूजा केली जाते, अपार सुख समृद्धीने भरून टाकते. त्यामुळे देवीच्या आशीर्वादासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत आणि चुकूनही या चुका करायच्या नाही आहेत. बघूयात कोणत्या आहेत ते. नवरात्रात चुकूनही नखे कापू नका आणि केस कापू नका. केस कापणे आणि नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधी करायला हव्यात, अन्यथा त्याचा जीवनावर अशुभ परिणाम होऊ शकतो.
त्यानंतर दुसरे आहे, नवरात्रीत चामड्याच्या वस्तूचा वापर करू नये, तसेच चामड्याच्या वस्तू विकतही घेऊ नयेत. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या कातड्यापासून बनवल्या जातात. नवरात्रामध्ये अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता येते, त्यामुळे या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. त्यानंतरचं आहे, नवरात्रीच्या 9 दिवसात पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या 9 दिवसात मांसाहार खाऊ नका, घरी देखील आणू नका. नवरात्रात लसूण कांदा खाण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे हे देखील नियम पाळायचा आहे. त्यानंतरचे आहे, आपण उपवास पकडला असेल तरी पूर्णपणे उपाशी राहू नये, फास्ट फ्रेंडली भोजन करावे. त्यानंतरचे आहे, मांसाहार करू नका, मादक पेय घेऊ नका. त्यानंतरचे आहे, नवरात्री दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका, नखे देखील कापू नका. त्यानंतरचे आहे, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. त्यानंतरचे महत्त्वाचं आहे, जर कलशाच्या आधी अखंड ज्योत प्रज्वलित केली असेल तर ती विझू नका, सतत प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. म्हणजे घरात अखंड नंदादीप सतत तेवत ठेवावा. व्रत करणाऱ्यांनी ब्रह्मचर्य पाळावे. यासोबत वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. व्रत करणाऱ्या व्यक्तींनी खोटे बोलणे टाळावे व सर्वांनीच या नवरात्रात खोटं बोलणं टाळावे आणि सत्याचे पालन करावे. हे महत्त्वाचे काम अवश्य करावे. नवरात्रामध्ये जप करावा. तर जप का करावा? मंत्र हे ऊर्जेने युक्त असतात. सर्व शब्दांशी शक्ती आणि ऊर्जा संलग्न असते. जर तुमचा कोणी एखाद्या अप्रिय कटू शब्दाने अपमान केला तर त्याचा तुमच्या मनावर विपरीत परिणाम होतो आणि जर कोणी तुमची प्रशंसा आणि स्तुती केली तर तुम्हाला सुंदर किंवा दयाळू म्हटले तर तुम्हाला काहीतरी मानसिक उन्नती झाल्यासारखे वाटते. मंत्र हा अतिशय प्राचीन ध्वनिलहरी आहेत, त्यांच्याबरोबर त्या सलोख आहेत आणि परिवर्तन करणारी ऊर्जा घेऊन येतात आणि पूर्वापार हजारो वर्षापासून तेच मंत्र म्हटले जात असल्यामुळे त्यांच्यात अतिशय शक्ती असते. त्यामुळे मंत्रजप अवश्य करावा. आपल्या रोजच्या जीवनात आपण वेगवेगळ्या क्रियांमध्ये अडकलेले असतो. शिवाय येथे सतत आपल्या मनात विविध प्रकारचे विचार सुरू असतात, जसे झगडणे, निर्णय घेणे इत्यादी. नवरात्र ही एक अशी एक वेगळी वेळ आहे की ज्यावेळी आपण आपली सर्व प्रवृत्ती बाजूला ठेवून आपल्या मूळ स्तोत्रांशी एक होऊ शकतो. म्हणून या दिवसात जप व मंत्रोच्चार जास्तीत जास्त करावा आणि अवश्य करावा. या प्रकारे नियम अवश्य पाळावे आणि या काही गोष्टी कराव्यात आणि ज्या नाही करायच्या चुकूनही होऊ देऊ नयेत, काळजी घ्यावी. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.